दहिवाळ ग्रामपंचायत कार्यालयात थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी दहिवाळ ग्रामपंचायतीचे सरपंच श्री चंद्रकांत वाघ, उपसरपंच सुशीलाबाई बागुल, सदस्य सुरेखाबाई भास्कर गोसावी, राजसबाई एकनाथ सोनवणे, अनिल वाघ, ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सौ वडगे मॅडम, माजी सरपंच श्री साहेबराव नरवाडे, दीपक जाधव, कैलास पवार, सुरेश बागुल, माजी सैनिक प्रवीण जाधव, ग्रामपंचायतीचे कर्मचारी व गावातील युवा तरुण उपस्थित होते. सर्वप्रथम थोर समाजसुधारक महात्मा फुलेंच्या प्रतिमेचे सरपंच श्री चंद्रकांत वाघ यांनी पूजन करून प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांनी महात्मा फुलेंच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. माजी सैनिक श्री प्रवीण जाधव यांनी फुलेंच्या प्रतिमेचे पूजन करून श्रीफळ फोडून फुलेंच्या कार्याविषयी माहिती संबोधित केली.